नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. या देशामध्ये अभूतपूर्व असा राममय माहोल निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आपण जर स्वतःला प्रभू रामाशी जोडलं नाही तर देशातील जनता कदाचित आपल्यावर राजकीय बुलडोजर चालवेल अशा प्रकारची भीती अनेक नेत्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. आणि कदाचित त्यातूनच जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामाबद्दल विधान केलेलं आहे. राम हा बहुजनांचा होता, राम हा मांसाहारी होता. म्हणजे या निमित्ताने सुद्धा रामाचं नाव घ्यायचं आणि हिंदूंमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी अशा प्रकारची फूट पाडायची. राम काय होता हे जितेंद्र आव्हाड यांनी सांगावं, इतकी काही वाईट परिस्थिती रामभक्तांवर आलेली नाही आहे. राम शाकाहारी होता की मांसाहारी होता हे आमचं आम्ही बघून घेऊ, तुमचा रामाशी संबंध काय हे जितेंद्र आव्हाड यांना ठणकावून विचारण्याची गरज आहे. आव्हाडांचे राजकीय गॉडफादर Sharad PAwar आणि त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे या दोघांनाही हिंदू देवदेवतांचं प्रचंड वावडं आहे आणि हे काही आता गुपित राहिलेलं नाही आहे. Sharad PAwar मटण खाऊन दगडूशेठ मंदिरामध्ये दर्शनाला जातात आणि अचानक त्यांना आठवण येते की आपण मटण खाऊन आलेलो आहे, त्याच्यामुळे दर्शन न घेता ते परत जातात. त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे संकष्टीच्या दिवशी मटण खातात आणि समाज माध्यमांवर हे मटण किती गोड लागलं याचं रसभरीत वर्णन करतात. असं भव्य दिव्य नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसला लाभलेलं आहे. हिंदू द्वेष्ट ब्रिगेडी तत्वज्ञान हा या पक्षाचा वैचारिक आधार राहिलेला आहे. हिंदूंमध्ये असलेल्या जातीच्या भिंती अधिक उंच आणि मजबूत करणं, पराकोटीचा मुस्लिम अनुनय करणं हे राष्ट्रवादी काँग्रेसचं धोरण राहिलेलं आहे. हिंदू श्रद्धास्थानांचा अपमान हा या धोरणाचा अविभाज्य भाग राहिलेला आहे. इशरत जहाँसारख्या दहशतवादी तरुणीचं समर्थन, तिची भलामण हे यांचे लाडके उपक्रम राहिलेले आहेत. राम मंदिराबाबत शरद पवारांची विधानं सुरुवातीपासून अत्यंत विखारी आहेत. या संपूर्ण आंदोलनाला Sharad PAwar किती पाण्यात पाहायचे अशा उदाहरणांची जंत्री देता येईल. राम मंदिर उभारून कोरोना जाणार आहे का हे शरद पवारांचं सर्वात ताजं विधान. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी राम मंदिराशी संबंधित एक महत्त्वाचा निर्णय दिला. केंद्र सरकारने राम मंदिराच्या निर्मितीसाठी एका ट्रस्टची स्थापना करावी आणि या ट्रस्टच्या माध्यमातून मंदिर निर्मिती करावी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर देशभरातल्या लोकांमध्ये आनंदाचं भरतं आलं होतं. परंतु शरद पवारांना तेव्हा प्रश्न पडला होता की बाबरी मशिदीच्या निर्मितीसाठी ट्रस्टची स्थापना कधी होणार. याचा अर्थ स्पष्ट आहे की शरद पवारांचा जीव बाबरीसाठी तुटत होता, राम मंदिराशी त्यांचं कधी घेणं देणं नव्हतं आणि आजही ते नाही आहे. या देशात आज भव्य राम मंदिराची निर्मिती होते आहे, परंतु हे मंदिर निर्माण व्हावं म्हणून खस्ता कोणी खाल्ल्या? जेव्हा एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अयोध्येत बाबरी ढाचा कोसळला तेव्हा उत्तर प्रदेशमध्ये कल्याण सिंग यांचं शासन होतं, कल्याण सिंग मुख्यमंत्री होते. या घटनेची जबाबदारी स्वीकारून कल्याण सिंग यांनी राजीनामा दिला. तरीसुद्धा केंद्रात बसलेल्या काँग्रेस सरकारने भाजप शासित चारही राज्य फुंकून टाकली. खरं तर इतर राज्यांचा त्याच्याशी काही संबंध नव्हता.
जेव्हा संपूर्ण संघर्ष होत होता तेव्हा देशातले समस्त डावे, लिबरल, काँग्रेसी आणि तथाकथित सेक्युलर काँग्रेसची चाटुकारिता करणारे समस्त पत्रकार या राम जन्मभूमी आंदोलनामध्ये कुलदांडा कसा घालता येईल फक्त याचा विचार करत होते आणि कदाचित आव्हाडांसारखे नेते तेव्हाही सेव्ह गाझाचा विचार करत होते. आव्हाड ज्या सेव्ह गाझा आंदोलनासाठी ओळखले जातात त्या आंदोलनाचा ना या देशाच्या मातीशी काही संबंध आहे ना या देशातील नागरिकांशी संबंध आहे. जेव्हा दहशतवादी इशरत जहा हिचा उदो उदो आव्हाड करत होते, तिच्या पालख्या खांद्यावर घेऊन नाचत होते, ती शहीद झाली असं म्हणून तिच्यासाठी रुग्णवाहिका सुरू करत होते, त्या इशरत जहाच्या निष्ठासुद्धा या देशाशी नव्हत्या, तिच्या निष्ठा पाकिस्तानशी होत्या. आव्हाडांनी तिच्या पालख्या नाचवल्या. त्यामुळे आव्हाडांचा संबंध इशरत जहाशी आहे, गाझाशी आहे, त्यांचा रामाशी अजिबात संबंध नाही आहे. आणि असेलच तर आव्हाडांनी स्पष्ट करून सांगावं की नेमका तो संबंध काय आहे आणि अयोध्येमध्ये राम मंदिराची भव्य निर्मिती व्हावी म्हणून आव्हाडांनी नेमकं काय केलेलं आहे. राम मंदिराच्या निर्मितीशी त्या संपूर्ण आंदोलनाशी ज्याचा संबंध नाही आहे, ज्यांनी या संपूर्ण आंदोलनामध्ये काडीचाही सहभाग घेतलेला नाही आहे, अशा अनेक लोकांना सध्या देशामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे त्या वातावरणामुळे प्रचंड मोठा पोटशूळ निर्माण झालेला आहे. काही लोकांना हा धार्मिक उन्माद वाटतोय, काही लोकांना हा धर्माचा व्यापार वाटतोय. पण देशभरामध्ये जे राममय वातावरण निर्माण झालेलं आहे ते या मंडळींना सहन होताना दिसत नाही आहेत. कोण भीक घालतंय यांच्या टीकेला? हे वैचारिक जनता आहेत, हिंदू समाजामध्ये जन्माला आलेले मनोरुग्ण आहेत आणि हिंदू समाजामध्ये या राम मंदिर निर्मितीच्यामुळे जे चैतन्य निर्माण झालेलं आहे त्या चैतन्याने हे सगळे विचार जंत प्रचंड दुःखी झालेले आहेत. राम मंदिरासाठी गेली पाचशे वर्ष अविरत संघर्ष सुरू आहे. कधी हा संघर्ष तीव्र झाला, कधी मंदावला, परंतु हा संघर्ष थंडावला आहे असं चित्र मात्र कधीच नव्हतं. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराची निर्मिती व्हावी म्हणून रामरथयात्रा काढली. देशातील लोकांनी सुद्धा अनेक उपक्रम हाती घेतले, अभियाने हाती घेतली. रामशिला पूजन झालं, गंगा पूजन झालं. एकोणीसशे नव्वद एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कारसेवा झाली. एकोणीसशे नव्वदच्या कारसेवेमध्ये अनेक कारसेवकांना बलिदान द्यावं लागलं, हौतात्म्य पत्करावं लागलं. या संपूर्ण संघर्षामध्ये जितेंद्र आव्हाड नेमके कुठे होते? आणि जर ते नव्हते तर राम माझा आहे, राम आमचा आहे, राम शाकाहारी होता की मांसाहारी होता अशा प्रकारची बडबड ते आज का करतायत? हा भंपकपणा त्यांना नेमका कुठून सुचला आहे त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आव्हाड डोक्याला काळा फडका बांधून गाजासाठी छाती बडवताना अनेक लोकांनी पाहिलं असेल, परंतु अयोध्येसाठी आव्हाडांनी कधी छाती बडवलेली आहे असं चित्र आजवर कोणीही पाहिलेलं नाही आहे. कोट्यावधी लोकांचं आराध्य दैवत असलेले प्रभू राम त्यांच्या जन्मस्थळावर डोक्यावर छप्पर नसताना कित्येक वर्ष होते, अनेक वर्ष त्यांचं वास्तव्य तंबूमध्ये होतं. याची ना कधी आव्हाडांना खंत वाटली, ना कधी हळहळ वाटली. आणि ही हळहळ वाटली असेल तर आव्हाडांनी कधी व्यक्त केली आहे असं आमच्या तरी ऐकिवात नाही आहे. अचानक आव्हाडांना राम का आठवला हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे.
ते बेशरम विधान केल्यानंतर आव्हाडांनी ते विधान मागे घेतलेलं आहे, त्याच्याबद्दल माफी मागितलेली आहे, परंतु माफी मागून हा प्रश्न सुटणारा नाही आहे. लोकांना आव्हाडांच्या हेतूबद्दल शंका आहे. राम मंदिराच्या निर्मितीमुळे देशभरामध्ये उत्सवाचं वातावरण आहे, परंतु ब्रिगेडी मानसिकतेच्या नेत्यांचे चेहरे मात्र प्रचंड काळवंडलेले आहेत. पाटणकर काळा प्यायल्यासारखे चेहरे करून ही मंडळी राम मंदिराच्या विषयावर व्यक्त होत आहेत. प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण मिळालं नाही असं कारण पुढे करून थयथयाट करतायत. राम ही भाजपची प्रॉपर्टी आहे का अशा प्रकारचा सवाल विचारतायत. या मंडळींना ठणकावून सांगण्याची गरज आहे की होय, आम्ही राम विकत घेतलेला आहे. गदिमांचं एक अत्यंत प्रसिद्ध गीत आहे, नाही खर्चिली कवडी दमडी, नाही वेचला दाम, बाई मी विकत घेतला श्याम. परंतु हा श्याम विकत घेण्याची जी किंमत आहे ती खूप मोठी आहे. गदिमा म्हणतात की जन्मभराच्या श्वासा इतके मोजिले हरिनाम, म्हणजे ज्यांच्या श्वासामध्ये राम आहे त्यांनाच फक्त राम या विषयावर बोलण्याचा अधिकार आहे. ज्यांचा जीव फक्त मांसासाठी तडफडतो अशा मंडळींनी रामावर बोलू नये. जितेंद्र आव्हाड यांची बुद्धिमत्ता प्रचंड अफाट आहे. त्यांना इतिहासाचं जबरदस्त ज्ञान आहे, म्हणजे एखाद्या इतिहासकाराला नसेल इतकं मोठं ज्ञान जितेंद्र आव्हाडांना आहे. अध्यात्माची पण त्यांना प्रचंड आवड आहे. मागे त्यांनी सांगितलेलं की भगवद्गीता त्यांना तोंडपाठ आहे आणि त्यांनी एक ओळ सुद्धा बोलून दाखवली, यदा यदा सी धर्मस्य, बरं का, सी धर्मस्य म्हणजे कृष्णाने न रचलेली गीता सुद्धा जितेंद्र आव्हाडांना ठाऊक आहे. हे जितेंद्र आव्हाड असं म्हणालेले आहेत की वनवासामध्ये असल्यामुळे राम मांसाहारी होते, म्हणजे वनवासामध्ये खाण्याजोग्या वनस्पती मिळतात, फळं मिळतात, कंदमुळं मिळतात, याचा बहुधा जितेंद्र आव्हाडांना गंधवारा सुद्धा नसावा. त्याचं कारण एकच आहे की जितेंद्र आव्हाडांची बुद्धिमत्ता प्रचंड तीक्ष्ण आहे. रामाचं मोठेपण तो शाकाहारी होता किंवा मांसाहारी होता याच्यामध्ये नाही आहे. राम मर्यादा पुरुषोत्तम होता म्हणून कोट्यवधी भारतीयांच्या हृदयामध्ये आहे. परंतु संपूर्ण हयात सेव गाजासारख्या बनावट चळवळीमध्ये गेल्यामुळे जितेंद्र आव्हाड यांना हिंदू धर्मातल्या मूलभूत गोष्टींचा गंधवारा सुद्धा नाही आहे. रामाबद्दल मत मांडणं ही तर खूप दूरची गोष्ट आहे. रामाचं नाव घेण्यासाठी सुद्धा एक किमान पात्रता लागते, ज्याला बोली भाषेमध्ये अवकात म्हणतात, आणि ज्यांच्याकडे ही अवकात नाही आहे त्यांनी रामाच्या नावाने उपद्व्याप करण्याच्या भानगडीत पडू नये असा आमचा प्रेमाचा सल्ला आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.